उरण विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणारे आमदार महेश बालदी यांनी पुन्हा एकदा सक्रिय भूमिका बजावत रेल्वे प्रवासाशी संबंधित महत्त्वाचा विषय हाती घेतला आहे. शनिवारी त्यांनी रेल्वे अधिकाऱ्यांसोबत उरण रेल्वे स्टेशनची पाहणी करून येथील विविध समस्यांचा आढावा घेतला. या पाहणी दरम्यान त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले की स्थानक परिसरातील सर्व समस्या तातडीने मार्गी लावण्यात याव्यात आणि प्रवाशांना योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आमदार महेश बालदी यांनी सांगितले की नव्याने सुरू होणाऱ्या दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे उरण परिसरातील लोकसंख्या आणि प्रवाशांची वर्दळ मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. त्यामुळे या वाढत्या प्रवासी संख्येचा परिणाम रेल्वे व्यवस्थेवर होणार असून त्यासाठी आवश्यक तयारी आजपासूनच करण्यात यावी, अशी सूचना त्यांनी दिली. त्याचबरोबर त्यांनी विमानतळाच्या परिसरातील तरघर, गव्हाण आणि इतर रेल्वे स्थानके लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या स्टेशनच्यामुळे विमानतळ आणि आसपासच्या भागातील नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. या संदर्भात सिडकोकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन आमदार महेश बालदी यांनी दिले. याशिवाय स्थानिक रिक्षाचालकांना रोजगाराचा स्थिर स्रोत उपलब्ध व्हावा म्हणून उरण रेल्वे स्टेशनच्या परिसरात अधिकृत रिक्षा थांबा निर्माण करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या बाबतीत तातडीने अंमलबजावणी करण्याचे आश्वासन रेल्वे अधिकाऱ्यांनी आमदार महेश बालदी यांना दिले आहेत. दरम्यान बेलापूर नेरूळ ते उरण रेल्वे मार्गावरील फेऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी आमदार महेश बालदी यांनी यापूर्वीच रेल्वे मंत्र्यांकडे विशेष पाठपुरावा केला होता. या मागणीची दखल घेत रेल्वे प्रशासनाने लवकरच अतिरिक्त फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती अधिकाऱ्यांनी या बैठकीत दिली. यामुळे उरण रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रवासी संख्या वाढल्यामुळे होणारा ताण लक्षात घेऊन लवकरच या क्षेत्रातील रेल्वे सेवा अधिक सक्षम आणि सुलभ होणार असल्याचा विश्वास आमदार महेश बालदी यांनी व्यक्त केला. यावेळी उरण रेल्वेचे नव्याने नियुक्त झालेले GM Vijaykumar यांचेही आमदार महेश बालदी यांनी स्वागत केले. यावेळी भाजप नेते रवी भोईर, कौशिक शहा, रुपेश धुमाळ, युवा मोर्चा उरण शहराध्यक्ष दिनेश पाटील, चाणजे विभाग अध्यक्ष जितेंद्र घरत, युवा शहर अध्यक्ष निलेश पाटील, जसीम गॅस, देवेंद्र पाटील, सुशांत पाटील, अतुल ठाकूर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.